नमस्कार, मी श्रीधर जोशी. आपण पाहतात व्हिडिओ चॅनल Karmachari Mitra. बंधू भगिनींनो, आज मंगळवार दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आणि हा व्हिडिओ आहे व्हिडिओ क्रमांक चारशे तेवीस. या व्हिडिओद्वारे आपण विचारलेल्या दहा प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. सर्वसाधारणपणे प्रश्नांची उत्तरं देणारा व्हिडिओ शुक्रवारी प्रसारित केला जातो, पण प्रश्न खूप आल्यामुळे आज मी व्हिडिओ प्रसारित होतो. मित्रांनो, आपल्याला कल्पना असेलच की आज आहे अनंत चतुर्दशी आणि या अनंत चतुर्दशीच्या आपणास हार्दिक शुभेच्छा. पण या निमित्त आपल्याशी मला काही हितगुज करायचं आहे. काय ते मित्रांनो, कालच्या महाराष्ट्र टाइम्समध्ये एक बातमी आली, ससून हॉस्पिटलमध्ये चार कोटींचा गैरव्यवहार. आपल्याला कल्पना आहे, पुणे येथे शासनाचं ससून हॉस्पिटल आणि त्या हॉस्पिटलमध्ये काही कर्मचाऱ्यांनी राज्य सरकारची चार कोटी रुपयांची फसवणूक केल्यासंदर्भात पंचवीस जणांवर बंड गार्डन पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल केला आहे. अशा तऱ्हेची ती बातमी आहे. बातमीमध्ये असं देखील म्हटलं आहे की ह्या कर्मचाऱ्यांनी शासनाचे जे पैसे आहेत ते स्वतःच्या खात्यात गुंतवले. आता या प्रकरणी तथ्य आहे किती आहे ते निश्चित होईलच, पण अशा प्रकारची बातमी वाचली, अशा प्रकारच्या जेव्हा बातम्या वाचल्या जातात किंवा कानावर येतं की कर्मचारी अधिकारी भ्रष्टाचार करतायत, पैसे खातायत, पैसे खाल्ल्याशिवाय काम होत नाही, गैरव्यवहार करतायत, एकच नाही तर संगनमतात, तर मन फार विषण्ण होतं. आणि म्हणून माझ्या मनात एक विचार आला की मित्रांनो, आम-, आपल्या चॅनलचं नाव असं आहे अधिकारी व Karmachari Mitra. ह्या अधिकारी व कर्मचाऱ्यांना त्यांचे प्रश्न सोडवण्याकरता तसेच त्यांची कार्यक्षमता वाढवण्याकरता या Karmachari Mitra या चॅनलवरून अनेक प्रकारची माहिती दिली जाते, न्याय निर्णय दिले जातात, शासन निर्णय झाला. म्हणजे एका बाजूला कर्मचाऱ्यांचे जे प्रश्न असतात त्या प्रश्नातून त्यांना सोडवणूक मिळावी याकरता सातत्यानं प्रयत्न केला जातो. त्याचबरोबर त्यांनी भ्रष्टाचार करू नये आणि गैरवर्तन करू नये अशा प्रकारचं आवाहन देखील करत असतं. पण अजूनही कुठेही भ्रष्टाचार कमी होत नाही, कार्यालयातून पैसे दिल्याशिवाय काम होत नाही, अशी अधिकाऱ्यांची कर्मचाऱ्यांचीही तक्रार आहे. म्हणजे पदोन्नतीच्या ठिकाणी सुद्धा पैसे द्यावे लागतात. त्याबरोबर सर्वसाधारण जनतेचे देखील पैसे दिल्याशिवाय काम होत नाही अशा प्रकारच्या तक्रारी येतात, वर्तमानपत्रात बातम्या येतात, तेव्हा मन विषण्ण होतं. आणि म्हणून या अनंत चतुर्दशीच्या निमित्ताने पुन्हा एकवार आपल्याला आव्हान करतो, अनंत चतुर्दशीला आपण गणेश मूर्ती, मग सार्वजनिक गणेश मूर्ती असतात किंवा ज्यांच्याकडे दहा दिवसाचा गणपती होतो त्या गणेश मूर्तींचं वन विसर्जन करूया. तर या निमित्तानं आपण प्रशासनामध्ये, अधिकाऱ्यांमध्ये किंवा कर्मचाऱ्यांमध्ये ज्यांची ही जी प्रवृत्ती आहे गैरवर्तन करण्याची, पैसे घेण्याची, लाच पुरवण्याची, भ्रष्टाचार करण्याची, ह्या प्रवृत्तीचं देखील सर्व कर्मचाऱ्यांनी, अधिकाऱ्यांनी एकदाच विसर्जन करून टाकावं असं आव्हान मी आपल्याला करतो आणि प्रश्नांची उत्तरं देण्यास सुरुवात करतो. मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, हे सेवानिवृत्त ग्रामविकास अधिकारी आहेत. एकतीस पाच दोन हजार तेवीसला ते सेवानिवृत्त झाले, परंतु यांच्या त्यांना त्यांचं म्हणणं आहे की त्यांना अजून निवृत्ती वेतन काही मंजूर झालेलं नाही. त्यांनी सर्व कागदपत्र दाखवली होती, ती कागदपत्र मी पाहिली त्याच्यामध्ये. आता त्या कागदपत्रावरून हे स्पष्ट दिसतं की दोन हजार एकोणीसमध्ये यांना न्यायालयाच्या आदेशावरून यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल झालेला आहे आणि तो नुसताच गुन्हा दाखल झाला नाही तर त्याचं इन्व्हेस्टिगेशन सुरू झालं आहे. म्हणजेच काय, सेवानिवृत्तीच्या दिवशी आपणाविरुद्ध गुन्हा दाखल होता, न्यायिक कारवाई प्रलंबित होती आणि ज्या अधिकारी कर्मचाऱ्याविरुद्ध सेवानिवृत्तीच्या दिवशी शिस्तभंगविषयक कार्यवाही किंवा न्यायिक कारवाई प्रलंबित असेल त्याला नियमित निवृत्तीवेतन देय नाही, त्याला फक्त तात्पुरतं निवृत्तीवेतन देय आहे. त्यामुळे आपल्याला नियमित निवृत्तीवेतन मिळत नाही, त्यात काही गैर नाही. आता आपण त्यामुळे आप आणि त्यामुळे आपल्याला कम्युटेशनही मिळणार नाही, पण आपल्याला तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळालं पाहिजे. ते मिळतं आहे की नाही, ते मिळत नसेल तर आपण आपल्या नियुक्ती अधिकाऱ्यांशी संपर्क साधा. त्याचबरोबर आपल्याला मी मी सांगितलं त्याप्रमाणे की आपल्याला काही प्रॉ प्रॉव्हिडंट फंड आहे तो मिळाला किंवा नाही, त्याचबरोबर रजारोखीकरणाची रक्कम दिली की नाही. रजारोखीकरणाच्या बाबतीमध्ये नियम काय आहे, तुमच्याकडून जर शिस्तभंगविषयक कार्य किंवा न्यायिक कारवाईमध्ये आपल्याकडून काही पैसे वसूल होण्याचा शक्यता असेल तर तेवढी रक्कम वजा करून आपल्याला रजारोखीकरणाची रक्कम मिळू शकते. तेव्हा या दृष्टीने मी सांगितलं, जे उत्तर दिलं त्याच्या पार्श्वभूमीवर आपण खातरजमा करा आणि जरूर तर फक्त तात्पुरतं निवृत्तीवेतन मिळत नसेल तर किंवा रजारोखीकरणाची रक्कम किंवा प्रॉव्हिडंट फंड मिळाला नसेल तर आपल्या नियुक्ती अधिकाऱ्यांशी पत्रव्यवहार करा. चला, प्रश्न क्रमांक दोन. यांचं म्हणणं आहे की निलंबन होऊन चार महिन्यापेक्षा जास्त काळ झालेला आहे, दोषारोपपत्र दिलेलं नाही आणि अपील पण घेतलेलं नाही. तर आपल्याला मी सांगेन अपील का घेतलं नाही, आपण अपील पाठवलं पाहिजे. आता आपण <clears throat> जर अपील जिल्हा परिषदच्या कर्मचाऱ्यांना सी ओनी जर प्रलंब निलंबन केलं तर त्याच्याविरुद्ध अपिलाची तरतूद नाही, पण शासकीय कर्मचाऱ्याला निलंबनाच्या विरुद्ध अपील करता येतं. अपील करायचं म्हणजे काय, आपण अपील पाठवा, पाठवलं असलं तरी चालेल, पण अपील घेतलं नाही असं म्हणता, याच्यावरून मला काही बोध होत नाही. पण मी आपल्याला सांगेन की आपण पुन्हा एकदा आपल्या निश्चितच तीन महिन्यांच्या दोषारोपपत्र दिलं नसल्यामुळं आपली सेवेत पुनर्स्थापना होणं आवश्यक आहे. त्याकरता शासनाने नऊ जुलै दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय निर्गमित केला आहे. हा नऊ जुलै दोन हजार एकोणीसचा शासन निर्णय व्हिडिओ क्रमांक एकोणतीस जो दिलेला आहे त्या व्हिडिओ क्रमांक एकोणतीसच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या शासन निर्णयाची लिंक दिलेली आहे. त्या लिंकच्या आधारे आपण तो डाउनलोड करून घ्या, तो जोडून आपल्या नियुक्ती ज्यांनी सस्पेंड केलं त्यांच्याकडे अर्ज करा की माझी सेवेत पुनर्स्थापना करावी केली पाहिजे, कारण दोषारोपपत्र दिलेलं नाही आहे.
आणि असं त्या जी आरमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. त्यामुळे पुनर्स्थापना करा, अन्यथा मला महाराष्ट्र प्रशासकीय न्यायाधिकरणाकडे किंवा उच्च न्यायालयात दाद मागावी लागेल असं एक निवेदन द्या. ते दिलं नाही तर मग न्यायालयात किंवा मॅटमध्ये जाण्याचा विचार करता येऊ शकेल. प्रश्न क्रमांक तीन, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं की एक हे प्रश्नकर्ते आहेत किंवा दुसरे कर असतील, एखादा कर्मचारी नोकरीवर लागला, सहा महिने झाले, अस्थायी नोकरी आहे, तात्पुरती नोकरी आहे, पण यांनी खोटं प्रमाणपत्र देऊन नोकरी घेतलेली आहे तर कारवाई होऊ शकेल का आणि त्याची सेवा समाप्त करण्याची किंवा बडतर्फ करता येते का? निश्चितच एखाद्या कर्मचाऱ्यांनी खोटं प्रमाणपत्र घेऊन जर नोकरी मिळवली तर त्याच्याकरती त्याच्याविरुद्ध कारवाई होऊन त्याला त्याला सेवेतून बडतर्फ करता येतं. पण आपल्याला यायला पाहिजे की हा कर्मचारी जरी अस्थायी असला तरी त्याला राज्यघटनेच्या तीनशे अकरा दोन कलमाच्या तरतुदी लागू असतात, म्हणून याच्या विरुद्ध एक विभागीय चौकशी करावी लागेल आणि विभागीय चौकशीमध्ये त्यांनी खोटं प्रमाणपत्र दि दिलेलं आहे हे सिद्ध झालं म्हणजेच त्याला त्याचं म्हणणं मांडण्याची संधी, पुरावा मांडण्याची संधी वगैरे देऊन जर विभागीय चौकशीमध्ये असं निष्पन्न झालं की त्यांनी दिलेलं प्रमाणपत्र खोटं आहे तर त्याला बडतर्फीची किंवा कामावरून काढून टाकण्याची शिक्षा दिली जाऊ शकते. म्हणजे तसं देणं आवश्यकच आहे खोटं प्रमाणपत्र असेल तर. तर याच्याकरता मी आपल्याला सांगेन की याच्याकरता एक तर व्हिडिओ दोनशे अठ्ठावीस आपण पहा, ज्याच्यामध्ये खोटं प्रमाणपत्र दिल्यामुळं त्या कर्मचाऱ्याची जी सेवा समाप्त केली पाहिजे या संबंधातला मॅटचा निर्णय मी दिलेला आहे. त्याचबरोबर एक व्हिडिओ मी एकशे पंचवीस पण आपल्याला त्यामध्ये दिलेला आहे, तो व्हिडिओ एकशे पंचवीस देखील पहा. आणि मगाशी मी सांगितल्याप्रमाणे तीनशे अकरा दोन कलमाचे जे आहे त्या एकशे पंचवीसमध्ये म्हटलेलं आहे की ह्या ज्या तरतुदी आहेत त्या तरतुदी तात्पुरत्या किंवा अस्थायी जे कर्मचारी असतील त्यांना देखील लागू आहे. थोडक्यात ज्या कर्मचाऱ्याने खोटं प्रमाणपत्र दिलं असेल तर त्याच्याविरुद्ध योग्य ती विभागीय चौकशी करून त्याच्या सेवा समाप्त करता येतील किंवा त्यांना बडतर्फ करता येईल. प्रश्न क्रमांक चार, यांचं म्हणणं आहे की वडिलांना मोख मोघम स्वरूपाच्या कारणावरून दोन हजारमध्ये काढून टाकलं आणि दोन हजार बारा साली मंत्रालयाचा आदेश आला आणि मुख्य कार्यकारी यांचा आदेश कायम आहे. आता यांना उच्च न्यायालयात केस करायची आहे, त्यासाठी माझी मदत पाहिजे. तर या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन की आपल्या वडिलांना काढून टाकलं दोन हजारमध्ये, चोवीस वर्षापूर्वी आपण काढलं. त्यानंतर आपणच म्हणताय की मंत्रालयातून ते कन म्हणजे तुम्ही अपील केलेलं दिसतं आणि मंत्रालयाने ते कन्फर्म मंत्रालयाने कन्फर्म केलेलं आहे सी ओचा आदेश. आणि आता म्हणजे दोन हजार बारा साली म्हणजे बारा वर्षांनी तुम्ही जर उच्च न्यायालयात गेलात तर उच्च न्यायालयात आपलं प्रकरण घेतलं जाणार नाही, कारण याला काही टाईम लिमिट म्हणतो, लिमिटेशनमध्ये टाकलं गेलं पाहिजे. त्यामुळे तुम्ही याला बारा वर्ष झाल्यानंतर जर तुम्ही उच्च न्यायालयात गेलात तरी आपल्याला न्याय मिळणार नाही. चला पुढच्या प्रश्न क्रमांक पाचकडे येऊया. हे प्रकरण आहे बी जे देंडे नावाचे रिटायर रेंज फॉरेस्ट ऑफिसर, त्यांच्या चिरंजीवांचं पत्र आहे. या मागे यांना देखील मी उत्तर दिलं होतं. त्यांनी आता पुन्हा एक त्यांच्याविरुद्ध ते जजमेंट वगैरे ते त्यांनी माझ्याकडे पाठवलं, ते देखील मी वाचलं आहे. आता यांच्या बाबतीमध्ये काय झालं, यांच्या म्हणण्याप्रमाणे यांचे जे वडील होते ते अठ्ठावीस पाच दोन हजार पन पाचला पंधराला निलंबित झाले आणि एकतीस पाच दोन हजार पंधराला सेवानिवृत्त पण झाले. आता एकतीस पाच दोन हजार पंधराला सेवानिवृत्तीच्या दिवशी त्यांच्याविरुद्ध एफ आय आर दाखल केला. म्हणजे थोडक्यात त्यांच्याविरुद्ध एक न्यायालयीन प्रकरण प्रलंबित होतं. आणि त्यांच्यानंतर असं त्यांचं त्यांच्याकडून विभागाने असं काढलं की त्यांच्याकडून आठ लाख तेरा हजार दोनशे तेहतीसचा अपहार झालेला आहे आणि त्यानंतर त्यामुळे त्यांच्याकडून पाच लाख पंधरा हजार आठशे बावीस रक्कम वसूल करावी अशा प्रकारचं त्यांच्या विभागाने उत्तर दिलेलं आहे. आणि विभागाने असंही त्यांना कळवलेलं आहे की जरूर जर या निर्णयाविरुद्ध अपील करा. आता याविरुद्ध हे असं दिसतं की ही रक्कम त्यांच्याकडून वसूल होण्याची जी रक्कम आहे ती रक्कम नि-, निर्धारित करण्यापूर्वी श्री देंडे यांना पूर्ण संधी दिलेली दिसते. नैसर्गिक न्यायाचं तत्त्व झालेलं आहे. आता त्यांनी म्हणून मग त्यांचं म्हणणं आहे की एक बावीस सात दोन हजार चोवीसला त्यांना पी पी ओ, कारण in the mean time Dende यांचं निधन झालं तेवीस तीन दोन हजार तेवीसला, म्हणजे गेल्या वर्षी निधन झालं. आता त्यांना पी पी ओ दिला आणि त्या पी पी ओमध्ये असं म्हटलं की तीन लाख अडुसष्ट हजार एकशे साठ ही रक्कम ग्रॅच्युटीमधून वसूल करावी आणि एक लाख सत्तेचाळीस हजार सहाशे बासष्ट ही रक्कम रजा रोखीकरणातून घ्या किंवा फॅमिली पेन्शनमधून करावी. तर या बाबतीत मी आपल्याला सांगेन की आपल्याला तुमचा प्रश्न आहे की सेवा उपनदान उपदानातून पाच लाख पंधरा हजार आठशे बावीस वसूल करता येतील का? तर मी माझ्या माहितीप्रमाणे आपल्याला रक्कम किती आहे तुमच्याकडून वसूल करायची हे निश्चित केलं होतं. त्यासाठी आपल्याला योग्य ती संधी, आपल्या वडिलांना योग्य ती संधी दिलेली आहे. त्यामुळे नैसर्गिक न्यायाचं तत्त्व पालन झालेलं आहे. त्यामुळे आपल्या मिळणारं जे सेवा उपदान आहे ते आपल्या आईला मिळणार नाही, ते तुमच्या वडिलांचं सेवा उपदानाची रक्कम आहे. आणि त्याच्यातून त्यांना निधन जरी झालं असेल तर निधनापूर्वी रक्कम निश्चित करण्यात आलेली दिसते. त्यावेळेस काय आपल्याला नो नोटीस दिली, विभागीय चौकशी केली, ते माझ्याकडे कागदपत्र नाहीत. परंतु निधना एखाद्या कर्मचाऱ्याचं निधन झालं नंतर त्याच्याविरुद्ध काही डिपार्टमेंट इन्क्वायरी किंवा वर्धा रक्कम काढता येत नाही. पण आपल्या इथे तसं झालेलं दिसत नाही. त्यामुळे ती व आपल्या वडिलांच्या सेवा उपदानातून रक्कम वसूल करता येईल. आता आपण म्हटलं अंशकरणाची रक्कम मिळण्यासाठी काय, आपल्या वडिलांना जे मिळालेलं निव तात्पुरतं निवृत्ती वेतन मिळत असावं. आता तात्पुरतं निवृत्ती वेतन म्हणजेच काय, नि निवृत्तीवेतन जेवढं असतं तेव्हा आपल्याला तेवढं मिळत होतं. आणि आता आपल्याला सेवा अंशदानाची रक्कम कशी कर मिळते? जेव्हा अधिकारी किंवा कर्मचाऱ्याला नियमित निवृत्तीवेतन मिळतं तेव्हा. आपल्या वडिलांना नियमित निवृत्तीवेतन निश्चित झालेलं नाही आणि त्यामुळे आपल्याला <clears throat> अंशदानाचा रक्कम मिळण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. पण एक गोष्ट मात्र आहे की ह्यातली जी रक्कम आपल्या वडिलांच्याकडून वसूल करायची आहे ती कुटुंब म्हणजे कुटुंब निवृत्ती वेतनातून वसूल करता येणार नाही. यासंबंधी मी आपल्याला मागे देखील सांगितलं आणि या संबंधीचा जो न्याय निर्णय उच्च न्यायालयाचा दिला आहे तो देखील मी आपल्याला यापूर्वीच मी आपल्याला दिलेला आहे. तेव्हा मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे आपल्याला माहिती आहे की कुटुंब निवृत्तीतून वसुली करता येत नाही, याकरता जो व्हिडिओ क्रमांक चारशे अकरा आहे त्याच्याबरोबर मी तो न्याय निर्णय देखील उच्च न्यायालयाचा गुगल ड्राईव्हवर अपलोड केलेली आहे. मला खात्री आहे की आपण विचारलेल्या प्रश्नांना उत्तर आपल्याला मिळत असेल. अशाच तऱ्हेचा पुढचा एक प्रश्न आहे, हे वळवी दळवी म्हणून ग्रस्त आहेत, यांचे वडील ग्रामसेवक होते आणि यांचं म्हणणं की लेखा परीक्षणाकडून वसुली निघाली आणि सव्वीस सात दोन हजार तेवीसला निधन झालं, पण अजूनही लेखा परीक्षणातून वसुलीची रक्कम निघालेली नाही. आता मगा माग मगाशी प्रश्नाला उत्तर देताना जसं मी सांगितलं, एखाद्या कर्मचाऱ्याकडून वसूल करायची आहे रक्कम, रक्कम खरोखरच त्यांच्याकडून वसूल करायची का, किती करायची आहे, यासंबंधी त्याच्याविरुद्ध त्याला संपूर्ण नोटीस दिली पाहिजे. एक प्रकारच्या त्याच्याविरुद्ध एक विभागीय चौकशी करून केली केली पाहिजे. म्हणजे रक्कम किती निश्चित करण्याकरता त्या म्हण कर्मचाऱ्याचं म्हणणं ऐकून घेणं आवश्यक आहे. आता हे काही नोटीस दिली जाता येणार नाही, कारण तुमचे वडील आता वारलेले आहेत आणि त्यामुळे त्या त्यांच्याकडून रक्कम वसूल करता येणार करताच येणार नाही, कारण त्या एकदा त्या त्यांना नोटीस दिल्याशिवाय कुठली रक्कम ठरवता येत नाही, तशी नि हे करता येत नाही आणि त्यामुळे ती रक्कम वसूल करता येणार नाही. आणि कुटुंब निवृत्ती वेतना तर नाहीच नाही. मी याच्या संबंधी व्हिडिओ क्रमांक चारशे अकरा दिलेला आहे, याचं उत्तर मी आपल्याला देखील दिलं होतं. आता आपल्या आपण म्हणताय की आपल्याकडे विभाग काय करताय, विभागातले अधिकारी आपल्याकडून ॲफिडेविट एक मागतायत. ॲफिडेविट असं मागतायत की आपल्या वडिलांकडून जी रक्कम वसूल करायची आहे ती रक्कम मी सेवा उपनगरातून घेण्यात यावी आणि किंवा कुटुंब निवृत्ती वेतनात. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला असं त्यांनी काही लेखी दिलं आहे का, अशा प्रकारचं ॲफिडेविट करा. तसं असेल तर लेखी असेल तर ते मला पत्र पाठवा, परंतु आपण असं ॲफिडेविट देणं माझ्या दृष्टीने श्रेयस्कर नाही. तर त्यामुळे पाहिजे तर आपण पहिल्यांदा एक सविस्तर निवेदन त्यांना द्या. काय सविस्तर निवेदन, जसं मी आता सांगितलं की माझे वडील वारले, त्यांच्याकडून येणारी रक्कम वसूल करण्याची किती आहे वगैरे, माझे वडील वारल्यामुळे आता ती रक्कम काढून, कारण कुठलीही रक्कम बाकी काढण्यापूर्वी त्या कर्मचाऱ्याला संधी देणं आवश्यक. माझे वडील असल्यामुळं आता त्या संदर्भामध्ये माझ्या वडिलांविरुद्ध कुठलीही विभागीय चौकशी करता येणार नाही, त्यामुळे माझ्या वडिलांच्या उपदानातून वगैरे ही रक्कम वसूल करता येणार नाही. तसंच कुटुंब निवृत्ती वेतनामधून देखील वसूल करता येणार नाही. आणि याच्याकरता मी जसं सांगितलं त्याप्रमाणे ते जो व्हिडिओ क्रमांक चारशे अकराचं जजमेंट आहे ते जजमेंट देखील त्याच्यामध्ये जोडा. आणि मग मी म्हणतो त्याप्रमाणे त्यांचं पुढे जर उत्तर आलं तरी देखील ॲफिडेविट करायचं. तर ॲफिडेविट देण्या करण्यापूर्वी देखील ॲफिडेविट सावधगिरीने करा. म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, त्यांचं पहिल्यांदा लेखी ॲफिडेविट करा, अशा तऱ्हेच करा असं त्यांच्याकडून लेखी पत्र या. ते पत्र देत नसतील तर त्यांना एक अर्ज द्या आणि मग पत्र त्यांचं आल्यानंतर ॲफिडेविट करण्यापूर्वी कर ॲफिडेविटमध्ये असं स्पष्ट लिहिलं पाहिजे की त्यांनी जर तुम्हाला कंपल्सरीच केलं ॲफिडेविट तर मग तिथे आपल्याला म्हटलं पाहिजे की तुम्ही मला कंपल्सरी केलं असल्यामुळे मी ॲफिडेविट देत आहे, पण माझा हक्क अबाधित राहून, कारण तुम्ही जी कारवाई करता पैसे वसूल करण्याची त्याला मला न्यायालयात चॅलेंज करण्याचा हक्क अबाधित ठेवून मी ॲफिडेविट करतो आहे, अशा तऱ्हेचं ॲफिडेविट करा. पण मगाशी मी सांगितल्याप्रमाणे प्रथम निवेदन घ्या, त्यांच्याकडून येऊ द्या की अशा तऱ्हेचं ॲफिडेविट करा, लेखी येऊ द्या आणि मग जरूर तर माझा सल्ला घ्या. चला प्रश्न क्रमांक सात. या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे, हा जनरल सर्वांच्या माहितीकरताच प्रश्न आहे की विभागीय चौकशीच्या कोणत्या प्रकरणात महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यावा लागतो. या प्रश्नाला उत्तर देताना सर्वांच्या माहितीकरता सांगतो की आपल्या राज्यघटनेच्या कलम तीनशे वीस तीनमध्ये अशी तरतूद आहे की राज्य सरकारने रोज लोकसेवा आयोगाकडे सल्ला घेतला पाहिजे. कशाविषयी? सर्व कर्मचाऱ्यांच्या शिस्तभंगविषयक बाबीबाबत सल्ला घेतला पाहिजे. आणि मग या शिस्तभंग मेंबा या तीनशे वीस तीनमध्ये एक परंतु देखील आहे की परंतु कसं आहे की असा विचार विनिमय करण्यापासून सूट पण आहे. आता मग त्यामध्ये काय दिलं आहे, म्हणून शिस्तभंगविषयक जी कारवाई असेल, एखादा ठपका ठेवणं, वेतनवाढ, बढती रोखणं, निलंबन याच्यासाठी लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यावा लागत नाही. आता लोकसेवा आयोगाचा सल्ला घ्यावा लागतो अशी जी प्रकरणं असतात ती कुठली? एखाद्या जेव्हा शासनाने निर्णय म्हणजे शासनाचे जे अधिकारी असतात, class two class one officer ज्यांची अपॉइंटिंग अथॉरिटी शासन आहे, त्या कर्मचारी अधिकाऱ्याला ठपका ठेवणं वगैरे अशी जी शिक्षा असेल तर त्याच्यासाठी लोकसेवा आयोगाचा सल्ला द्यायची जरूर नाही. आणि फक्त ज्यांच्या विरुद्ध काही डिसमिसल करायचं आहे, कंपल्सरी रिटायरमेंट आहे, त्यामध्ये मात्र आयोगाचा सल्ला घेणं आवश्यक आहे. आणि जर आयोगाचा घेतलेला सल्ला जर शासनाने मान्य केला नसेल तर त्याची बाब विधानमंडळासमोर ठेवावी लागते. म्हणून मी सांगितलं, पण पण सर्वांच्या माहिती करता आणि प्रश्नकर्त्यांना की विभागीय चौकशी नियम पुस्तिका जी आहे त्या नियम पुस्तिकेमध्ये प्रकरण दहा दिलेलं आहे आणि ह्या प्रकरण दहामध्ये प्रकरणाचं नावच आहे महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी विचार विनिमय. तेव्हा मी आपल्याला या प्रश्नकर्त्यांना तसेच सर्वांनाच इतरांना सांगेन की आपल्याला माहिती आहे की ही नियमपुस्तिका जी आहे म्हणजे मॅन्युअल जे आहे ते मॅन्युअल मी गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ त्रेपन्नसोबत दिलेली आहे. सर्वच नियुक्ती अधिकाऱ्यांनी, शिस्तभंगविषयक अधिकाऱ्यांनी, इतर अधिकाऱ्यांनी, कर्मचाऱ्यांनी हे पुस्तक डाउनलोड करून घ्या आणि स्वतःकडे ठेवा आणि मग त्यातलं प्रकरण दा पहा, महाराष्ट्र लोकसेवा आयोगाशी विचार करा. या प्रश्नकर्त्यांना मी सांगेन, मी थोडी माहिती दिली आहे, पण आपण विभागीय चौकशी नियमपुस्तिका डाउनलोड करून ते प्रकरण पाहिलं अशा तऱ्हेची मला मेल पाठवा. त्याचबरोबर आपल्या इतर मित्रांना देखील मी जे सांगतो ते सांगा आणि त्यांना देखील व्हिडिओ क्रमांक चारशे वीस शेअर करा. चला प्रश्न क्रमांक आठ, हे भूमिलेखा अभिलेखामध्ये शिरस्तेदार म्हणून काम कार्यरत आहेत दोन हजार बारापासून. आता यांचं काय झालं की यां पदोन्नती करता यांचं दोन हजार एकवीस दोन हजार बावीसमध्ये नाव समाविष्ट झालं, त्यांच्याकडून विकल्प देखील मागितला गेला, परंतु त्यांना मात्र पंचवीस एक दोन हजार बावीसला म्हणजे विकल्प दिल्यानंतर म्हणजे पद त्यांची सिलेक्ट लिस्ट नावमध्ये आल्यानंतर पंचवीस एक दोन हजार बावीसला दोषारोप पत्राचं विभागीय चौकशीचं प्रकरण सुरू झालं. आता मी आपल्याला सांगेन की खरोखर आपलं नाव समाविष्ट केलं, आपल्याला जर त्या दिवशी जे पदोन्नती होती त्या दिवशी कुठलीही विभागीय चौकशी आपल्याविरुद्ध नव्हती, त्यामुळे आपल्याला त्या तारखेपासून पदोन्नती मिळणं आवश्यक आहे. किंबहुना त्या दिवशीच आपण पत्रव्यवहार करून जरूर तर न्यायाकडे जर गेला असतात तर आपल्याला त्या पदोन्नती देखील मिळाली असती. पण असो, आता आपलं म्हणणं आहे की दोषारोप पत्राचं प्रकरण सुरू केलं, त्यामुळं पुढे प्रत्येक यादीमध्ये आपलं नाव समाविष्ट आहे, परंतु आपल्या पदोन्नती आपल्याला काही दिली नाही आणि आपल्या सेवेमध्ये कमी जे असतील लोक म्हणजे सेवेमध्ये कनिष्ठ असतील त्यांना पदोन्नती दिली. आणि म्हणून मी सांगितलं त्याप्रमाणे आपण आधी आधी आदेश केला असा किंवा अजून देखील आपण नेलं की आपण मला पदोन्नती त्या तारखेला देणं आवश्यक होतं, ती आपण दिलेली नाही. असो, आता त्यानंतर आपण जे म्हटलं आहे की एक वेतनवाढ कायमस्वरूपी जर तुमची थांबवली गेली, कारण आता आपल्यावर विभागीय चौकशी सुरू आहे आणि त्याच्यामध्ये जर एक वेतनवाढ थांबवली गेली तर जोपर्यंत चौकशीचा म्हणजे शिक्षेचा अंमल आहे तोपर्यंत आपल्याला पदोन्नती दिली जाणार नाही. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे आपल्याला म्हणजे आपण विकल्प दिल्यानंतर म्हणजे एकवीस बावीसच्या पदोन्नतीच्या यादीप्रमाणे आपल्या इतरांना जर पदोन्नती दिली गेली असेल आपल्यापेक्षा कनिष्ठ लोकांना, तर त्याच्या विरुद्ध आपल्याला खरोखर दाद मागायला पाहिजे. त्यामुळे आपण एकदा पहिल्यांदा विभागाकडे करा आणि नंतर मग कायदेशीर सल्ला घेऊन मॅटमध्ये जायचं किंवा नाही याचा देखील विचार करा. पाहिजे तर पुन्हा एक वेळा मला मेल पाठवून सल्ला घ्या. चला प्रश्न क्रमांक नऊ, या प्रश्नकर्त्यांचं म्हणणं आहे कार्यालय प्रमुखांना अधीनस्थ परिवीक्षाधीन वर्ग तीन कर्मचाऱ्यांविरुद्ध शिस्तभंग प्रा प्राथमिक चौकशी करण्याचे अधिकार आहेत का? तर मी आपल्याला सांगेन की आपल्याला कार्यालय प्रमुखांना गट तीनच्या लोकांना इवन शिक्षा देण्याचे, गौण शिक्षा म्हणजे मायनर पनिशमेंट देण्याचे अधिकार आहेत. आणि म्हणून त्यांना साहजिकच त्यांना प्राथमिक चौकशी करण्याचे अधिकार निश्चितच आहेत. आता म्हणून मी सांगितलं त्यामुळे ते सक्षम अधिकारी आहेत. पण मी मगाशी सांगितल्याप्रमाणे एक व्हिडिओ क्रमांक जो सत्तेचाळीस, आपण या चॅनलला Karmachari Mitra या चॅनलला सबस्क्राईब केलं की मला माहिती नाही, पण जर सबस्क्राईब केलं असेल तर व्हिडिओ क्रमांक सत्तेचाळीस पहा आणि सत्तेचाळीसच्या गुगल ड्राईव्हवर म्हणजे एक त्याच्याबरोबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी महाराष्ट्र नागरी सेवा शिस्त अपील नियम एकोणीसशे एकोणऐंशी आहे त्याची पुस्तिका गुगल ड्राईव्हवर अपलोड करून त्याची लिंक व्हिडिओ सत्तेचाळीससोबत दिली आहे, ते पुस्तिका जरा डाउनलोड करून घ्या आणि मग त्यातला नियम सहा पहा, त्याबरोबर आपल्याला निश्चित लक्षात येईल. त्याचबरोबर प्राथमिक चौकशी करण्यासंबंधीचा एक व्हिडिओ आहे, व्हिडिओ क्रमांक सव्वीस, तो देखील पहा, म्हणजे आपल्या शंका दूर होतील. चला <clears throat> पुढच्या आणि शेवटच्या प्रश्नावर येऊया. या प्रश्नामध्ये कर्मचाऱ्याची विभागीय चौकशी व सेवानिवृत्त सेवानिवृत्त अधिकारी चौकशी करू शकतो का? निश्चितच शासनाने सेवानिवृत्त काही सेवानिवृत्त अधिकाऱ्यांना इन्क्वायरी ऑफिसर म्हणून नेमण्यात आलेलं आहे, म्हणजे त्यांचं नोटिफिकेशन आम्ही काढलेलं आहे आणि सर्व विभागांना कळवलेलं आहे की अशा काही जी कर्मचाऱ्यांची जी प्रकरणं असतील ती अशा सेवानिवृत्त अधिकाऱ्यांकडे देता येतात आणि त्यामुळे निश्चितच सेवानिवृत्त अधिकाऱ्यांकडून आपली चौकशी होऊ शकते. आणखीन आपला एक प्रश्न आहे की निलंबित कर्मचाऱ्यांना निर्वाह भत्ता एक वर्षानंतर दिला म्हणून विभागीय चौकशी रद्द होते का? निर्वाह भत्ता दिला नाही ना एक वर्षानंतर दिला म्हणून विभागीय चौकशी रद्द होत नाही. मित्रांनो, खूप वेळ झाला, आता येथेच थांबतो. पुन्हा आपण भेटणार आहोत येत्या शुक्रवारी एका नव्या व्हिडिओसोबत. आपल्याला व्हिडिओ आवडत असेल लाईक करा, शेअर करा, इतरांना फॉरवर्ड करा, या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जसं मी मागे आवाहन केलं त्याप्रमाणे या चॅनलवरील व्हिडिओ क्रमांक चारशे वीस आपल्या मित्रांना सहकार्यांना दाखवा आणि त्यांना कसा हा चॅनल उपयुक्त आहे त्या व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे आणि ते पाहून आपण कमीत कमी दहा, कारण मी पाहतो आपल्या हजारच्या वर लोक व्हिडिओ पाहतात, प्रत्येकाने दहा कर्म आपल्या अधिक सहकार्यांना या चॅनलची माहिती करून त्यांना सबस्क्राईब करायला लावलं तर त्यांना देखील या व्हिडिओद्वारे दिल्या जाणाऱ्या माहितीचा उपयोग शकतील. मित्रांनो, येथेच थांबतो. नमस्कार.